नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
मी बोलतोय आणि माझे शब्द तुमच्या कानांवर पडतायत याचा अर्थ एकच आहे, मी जिवंत आहे. पण जिवंत असणं म्हणजे काय? फक्त श्वास घेणं, रक्तवाहिन्यांमधून रक्त वाहणं आणि डोळ्यांनी दिसणं? नाही, जिवंत असणं म्हणजे भीती न वाटणं, रात्री शांत झोप लागणं, वाऱ्याच्या आवाजाने दचकून जागं न होणं. या व्याख्येनुसार मी जिवंत नाही. मी फक्त एक चालती बोलती आठवण आहे, एक भयाण न विसरता येणाऱ्या रात्रीची आठवण. त्या रात्रीची जेव्हा मी राजापूरच्या त्या सड्यावर गेलो होतो, त्या रात्री जेव्हा मी त्यांना पाहिलं होतं, त्यांचे ते ओले केस, त्यांच्या त्या पांढऱ्या शुभ्र साड्या आणि ते धपधप धपधप कपडे धुण्याचे आवाज. माझं नाव केदार जोशी. व्यवसायाने एक भूसर्वेक्षक म्हणजे सर्वेअर. माझ्या कामात मला डोंगर, दऱ्या, जंगलं आणि ओसाड जमिनींवर फिरावं लागतंच. मी विज्ञानाचा विद्यार्थी होतो. माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीमागे एक तर्कशुद्ध कारण असायचं. भूतप्रेत, आत्मा या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी मनोरंजक कथा होत्या, ज्यावर अडाणी लोक विश्वास ठेवत. मी स्वतःला सुशिक्षित आणि व्यावहारिक समजत होतो. पण म्हणतात ना, ज्ञानाचा अहंकार हा अज्ञानापेक्षा जास्त धोकादायक असतो. मला त्याचा अनुभव आला त्या शापित सड्यावर. माझी बदली राजापूरच्या सरकारी कार्यालयात झाली होती. मला इथल्या जमिनीची नव्याने मोजणी करून नकाशे बनवण्याचं काम मिळालं होतं. काम तसं माझ्या आवडीचं होतं. सुरुवातीचे काही महिने छान गेले. मी कोकणाच्या निसर्गरम्य वातावरणात रमून गेलो. माझ्या हाताखाली मदतीसाठी एक स्थानिक वयस्क कारकून देण्यात आला होता. बापू सुर्वे त्यांचं नाव. बापू म्हणजे चालता बोलता राजापूरचा इतिहास होता. त्यांना इथल्या प्रत्येक दगड, प्रत्येक झाड आणि प्रत्येक माणसाची कहाणी तोंडपाठ होती. एके दिवशी नकाशा समोर ठेवून आम्ही कामाची विभागणी करत होतो. माझी नजर नकाशाच्या एका मोठ्या मोकळ्या भागावर गेली. त्यावर लिहिलं होतं, धावरकर सडा.
बापू, हा एवढा मोठा सपाट भाग आहे, याची मोजणी करायला सोपी जाईल. आपण इथूनच सुरुवात करूया, मी उत्साहाने म्हणालो. माझं वाक्य ऐकताच बापूंच्या चेहऱ्यावरचे हसरे भाव नाहीसे झाले. त्यांनी एक विचित्र नजरेने माझ्याकडे पाहिलं. साहेब, ती जागा ती जागा चांगली नाहीये. चांगली नाही म्हणजे? दगडधोंडे आहेत का जास्त? मी विचारलं. नाही साहेब, दगड माणसांना दिसतात, त्यांना चुकवून जाता येतं, पण तिथे जे आहे ते दिसत नाही. त्यांचा आवाज दबका झाला होता. तो धावरकर सडा नाहीये, त्याला लोक धोबिणींचा सडा म्हणतात. धोबिणींचा सडा म्हणजे तिथे धोबी कपडे धुवायला जातात का? मी हसून विचारलं. हो जातात, पण ते धोबी आपल्यासारखे माणसं नसतात, बापू गंभीरपणे म्हणाले. ते आत्मे असतात. हडळी, लावसट अशा बायकांचे आत्मे ज्या बाळंतपणात किंवा अपुऱ्या इच्छा घेऊन मरण पावतात. म्हणतात दर अमावास्येला आणि कधीकधी पौर्णिमेच्या रात्री त्या सगळ्या जणी त्या सड्यावर, विहिरीवर जमा होतात. रात्रभर कपडे धुतात. धप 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 असा आवाज अख्ख्या सड्यावर घुमतो. आणि मग त्या आपल्या पांढऱ्या शुभ्र रक्ताचे डाग लागलेल्या साड्या त्या काळ्या दगडावर आणि बोराटीच्या जाळ्यांवर वाळत घालतात. जो कोणी माणूस रात्रीच्या वेळी तिथे जातो त्याला त्या आपल्या खेळात सामील करून घेतात. तो माणूस पुन्हा कधीच सापडत नाही. बापूंच्या या बोलण्याने माझ्या अंगावर क्षणभर काटा आला, पण माझ्या तर्कशुद्ध मेंदूने लगेचच त्यावर मात केली. बापू, काय तुम्ही पण, या सगळ्या गावगप्पा आहेत, असं काही नसतं. मी उद्यापासूनच तिथे कामाला सुरुवात करणार आहे. साहेब, माझा ऐका, दिवसा जा, काम करा, पण सूर्यास्तानंतर तिथे एक क्षणही थांबू नका आणि रात्री जाण्याचा तर विचारही करू नका. तो सडा म्हणजे एक बेट आहे. दिवसा माणसांचं आणि रात्री रात्री त्यांचा असतो. बापू जवळजवळ गयावया करत होते. मी त्यांना आश्वासन दिलं की मी रात्री जाणार नाही, पण माझ्या मनात एक वेगळाच विचार घोळत होता. माझ्याकडे काही नवीन उपकरणं होती ज्यांना रात्रीच्या थंड आणि स्थिर वातावरणात जास्त अचूक रिझल्ट्स मिळत होते. माझ्या मनात आलं की या लोकांच्या अंधश्रद्धेचा फायदा घेऊन रात्रीच्या वेळी शांततेत आपलं काम करून घ्यावं, कोणाला कळणारही नाही आणि माझं काम लवकर होईल. तीच माझी सर्वात मोठी चूक होती. मी बापूंचा इशारा, त्या लोकांचा अनुभव आणि त्या जागेचा इतिहास या सगळ्याला माझ्या अहंकाराखाली चिरडून टाकलं.
दोन दिवसांनंतर मी ठरवलं, मी रात्रीच सड्यावर जाणार. मी, बापू किंवा इतर कोणालाही त्यांची कल्पना दिली नाही. जेवणानंतर साधारण रात्री दहाच्या सुमारास मी माझी जीप काढली आणि धावरकर सड्याच्या दिशेने निघालो. सड्याच्या पायथ्याशी पोहोचून मी जीप लावली आणि माझं सर्वेक्षण साहित्य घेऊन वर चढू लागलो. जसजसा मी वर जात होतो तसतशी झाडी कमी होत होती आणि एक मोकळा, सपाट, अंतहीन पसरलेला काळा खडक माझ्यासमोर पसरत होता. सड्यावर पोहोचताच वाऱ्याच्या एका जोरदार झोताने माझं स्वागत केलं. तो वारा थंड होता आणि त्यात एक विचित्र प्रकारची शीळ होती. जणू तो माझ्या कानात काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. वर निरभ्र आकाश होतं आणि असंख्य चांदण्या चमकत होत्या. वातावरण भयान झालं होतं. मी सड्याच्या मधोमध आलो आणि माझं उपकरण लावायला सुरुवात केली. सगळीकडे स्मशान शांतता होती. फक्त वाऱ्याचा तो घोंगावणारा आवाज आणि दूरवर कुठेतरी कोल्ह्यांची कोल्हेखुई. मी माझ्या कामात मग्न झालो. सुरुवातीचा एक दीड तास कसा गेला हे मला कळलंच नाही. आणि मग ते सुरू झालं. मला वाऱ्याच्या आवाजात एक दुसरा आवाज मिसळल्याचा भास झाला. एक लयबद्ध दुरून येणारा आवाज, धप धप धप. मी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. आवाज थांबला. मनाचा खेळ आहे, मी स्वतःला समजावलं. मी पुन्हा कामाला लागलो, पण काही क्षणांनी तो आवाज पुन्हा सुरू झाला. यावेळी तो अधिकच स्पष्ट होता. कोणीतरी लांबवर नदीच्या काठी बसून कपडे धूत असल्यासारखा तो आवाज होता. पण या ओसाड सड्यावर नदी कुठून आली? माझ्या मनात बापूंचे शब्द घुमू लागले. मी टॉर्च घेऊन आवाजाच्या दिशेने पाहण्याचा प्रयत्न केला, पण सडा इतका विस्तीर्ण होता की माझ्या टॉर्चचा प्रकाश काही फुटांवरच विरून जात होता. त्याचवेळी माझ्या नाकात एक विचित्र वास शिरला. ओल्या मातीचा, धुळीचा आणि त्याचसोबत शिळ्या कुजलेल्या फुलांचा एक तीव्र गंध, जसा लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मांडवातून येतो तसा तो वास. त्या वासाने माझं डोकं जड झालं. मी आता अस्वस्थ झालो होतो. माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून मला सतत काहीतरी पांढरं हलत असल्याचा भास होत होता. मी तिकडे पाहिलं की काहीच नसायचं, फक्त काळा खडक आणि वाऱ्यावर डोलणारी एखादी बोराटीची जाळी.
माझं धैर्य आता संपलं होतं. मी भराभरा माझं सामान आवरू लागलो. मला लवकरात लवकर तिथून निघायचं होतं. सामान आवरत असताना माझ्यापासून साधारण शंभर फूट अंतरावर मला दोन लहान हिरवे दिवे चमकताना दिसले. जणू एखाद्या जनावराचे डोळे होते, पण ते जमिनीपासून बरेच वर होते आणि ते स्थिर होते. ते माझ्याकडेच पाहत होते. मी त्यांच्यावर टॉर्च मारला. ते दिवे नाहीसे झाले. मी टॉर्च बंद केला की ते पुन्हा दिसू लागले. आता माझी भीतीने गाळण उडाली होती. मी उरलेलं सामान तिथेच टाकलं आणि जीपच्या दिशेने जवळपास धावतच सुटलो. धावताना मला असं वाटत होतं की माझ्या मागे कोणीतरी धावतंय. अनेक जण. त्यांच्या पायांचा आवाज येत नव्हता, पण त्यांची उपस्थिती मला स्पष्ट जाणवत होती. मी कसा तरी जीपपर्यंत पोहोचलो आणि गाडी सुरू करून सुसाट वेगाने तिथून निघालो. त्या रात्री मी घरी पोहोचलो, पण माझ्या मनाचा एक भाग त्या सड्यावरच राहिला होता. त्या आवाजांसोबत, त्या वासासोबत आणि त्या हिरव्या डोळ्यांसोबत. त्या रात्रीच्या अनुभवानंतर मी ठरवलं होतं की पुन्हा कधीही रात्री सड्यावर जायचं नाही. पण काही सरकारी कामांमुळे मला ते सर्वेक्षण लवकरात लवकर पूर्ण करणं भाग होतं. माझ्या वरिष्ठांचा तगादा सुरू होता. मी स्वतःला समजवलं, पहिल्या रात्री मी फक्त घाबरलो होतो. तो वाऱ्याचा आवाज होता आणि ते डोळे एखाद्या रानमांजराचे असतील. मी एकटा असल्यामुळे माझ्या मनानेच खेळ रचले. मी माझ्या विज्ञानाचा आणि तर्काचा आधार घेऊन स्वतःलाच फसवत होतो. मी पुन्हा जायचं ठरवलं. यावेळी अमावास्येची रात्र होती. बापूंच्या म्हणण्यानुसार सर्वात धोकादायक रात्र. पण माझ्या अहंकाराला ते एक आव्हान वाटलं. मी स्वतःला आणि त्या गाववाल्यांच्या अंधश्रद्धेला खोटं ठरवण्यासाठी निघालो. मी रात्री अकराच्या सुमारास पुन्हा सड्यावर पोचलो. आज रात्र अधिकच काळी होती. चंद्र नव्हता, फक्त चांदण्यांचा मंद प्रकाश होता. आज वारा पूर्णपणे शांत होता. एक भयाण दाबलेली शांतता. मी पुन्हा त्याच जागी माझी उपकरणं लावली. माझं हृदय जोरात धडधडत होतं, पण मी तसं दाखवतच नव्हतो. तासभर काहीच झालं नाही. मला वाटलं, बघ, काही नाही येथे, सगळा मनाचा खेळ होता. आणि त्याच त्याच वेळी तो आवाज पुन्हा सुरू झाला. धप धप धप.
आज तो आवाज अधिक जवळून आणि अधिक स्पष्ट येत होता. तो सड्याच्या मधोमध असलेल्या एका लहान पावसाळी तळ्यातून येत होता. माझ्या मनात भीती आणि कुतूहल यांचं एक विचित्र मिश्रण तयार झालं होतं. कोण आहे तिकडे? मला हे पाहायलाच हवं, नाहीतर मी आयुष्यभर या भीतीत जगेन. मी माझा सर्वात शक्तिशाली टॉर्च घेतला आणि हळूहळू आवाज न करता त्या तळ्याच्या दिशेने जाऊ लागलो. जसजसा मी जवळ जात होतो तसतसा तो धप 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 आवाज वाढत होता. त्याचसोबत मला आता बायकांच्या हसण्याचा आवाज आणि कुजबुजण्याचाही आवाज येऊ लागला. मी एका मोठ्या खडकाच्या मागे लपलो आणि हळूच डोकं वर करून पाहिलं आणि समोरचं दृश्य पाहून माझ्या शरीरातलं रक्त गोठून बर्फ झालं. त्या लहानशा तळ्यात गुडघाभर पाण्यात सात आठ बायका उभ्या होत्या. त्या सगळ्या पाठमोऱ्या होत्या. त्यांचे केस लांब होते, ओले होते आणि पाठीवर रुळत होते. त्या सगळ्या पांढऱ्या शुभ्र साड्या नेसलेल्या होत्या. त्या पाण्यात वाकून दगडांवर कपडे आपटत होत्या. धप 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 धप. त्यांच्या आजूबाजूला काळ्या खडकांवर आणि बोराटीच्या झाडांवर अनेक पांढऱ्या साड्या वाळत घातलेल्या होत्या. त्या अमावास्येच्या अंधारातही त्या साड्या चंद्राच्या प्रकाशात चमकल्यासारख्या दिसत होत्या. त्या साड्या इतक्या पांढऱ्या होत्या की त्या अस्वाभाविक वाटत होत्या. मी भीतीने थरथर कापत होतो. बापूंचं बोलणं खरं ठरलं होतं. माझ्या डोळ्यांसमोर जे दिसत होतं ते सत्य नव्हतं, ते एक भयाण स्वप्न होतं. मी माझा मोबाईल काढून फोटो काढण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईलची स्क्रीन अचानक बंद पडली. मी टॉर्च त्यांच्या दिशेने मारण्याची हिंमत केली. जसा मी टॉर्चचा प्रकाश त्यांच्यावर टाकला तसा तो धप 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 आवाज आणि ती कुजबूज एका क्षणात थांबली. सगळ्या जणी एकाच वेळी स्थिर झाल्या आणि मग आणि मग जे घडलं ते मी माझ्या मरणापर्यंत विसरू शकणार नाहीये. एक बाई जी माझ्या सर्वात जवळ होती ती हळूच वळली. तिचं शरीर न वळता फक्त तिची मान एखाद्या घुबडासारखी पूर्ण एकशे ऐंशी अंशात फिरली आणि तिने माझ्याकडे पाहिलं. तिचा चेहरा नव्हता. तिच्या चेहऱ्याच्या जागी एक सपाट पांढरी त्वचा होती. डोळे, नाक, तोंड काहीच नव्हतं. फक्त दोन काळे खोल खड्डे होते डोळ्यांच्या जागी. तिने माझ्याकडे पाहिलं आणि एक अनैसर्गिकरित्या तोंड उघडून न ऐकू येणारी किंकाळी फोडली. तिचा जबडा उघडला, जो तिथे अस्तित्वातच नव्हता. आणि त्या किंकाळीसोबतच बाकीच्या सगळ्या बायका त्याच प्रकारे आपल्या माना वळवून माझ्याकडे पाहू लागल्या.
त्या सगळ्यांचे चेहरे तसेच होते, सपाट, भावनाहीन, डोळ्यांच्या जागी फक्त काळे खड्डे. त्यांनी मला पाहिलं होतं. त्या पाण्याच्या बाहेर येऊ लागल्या, पण त्या चालत नव्हत्या. त्यांचे पाय जमिनीला टेकत नव्हते. त्या जमिनीवरून काही इंचवर तरंगत माझ्या दिशेने येत होत्या. त्यांच्या ओल्या साड्या त्यांच्या मागे फरफटत येत होत्या, पण त्यांचा आवाज येत नव्हता. माझ्या मेंदूने काम करणं बंद केलं. पळायचं होतं, पण माझे पाय जमिनीत रुतल्यासारखे झाले होते. त्या जवळ येत होत्या. त्यांच्या जवळ आल्यावर मला तो वास पुन्हा आला, शिळ्या फुलांचा आणि त्याचसोबत रक्ताचा. त्यांच्या त्या पांढऱ्या शुभ्र साड्यांवर रक्ताचे ताजे ओले डाग होते. त्यांनी माझ्याभोवती फेरा धरला. त्या काहीच बोलत नव्हत्या, फक्त त्यांच्या त्या काळ्या खड्ड्यांमधून माझ्याकडे पाहत होत्या. मला आता त्यांच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. एक थंडगार घरघराट करणारा श्वास. एक जणीने आपला हात माझ्या दिशेने पुढे केला. तो हात लांब, सडपातळ आणि पांढरा फटक होता. तिची बोटं स्वाभाविकपणे लांब होती आणि ती माझ्या चेहऱ्याला स्पर्श करणार. आणि त्याच शेवटच्या क्षणी जेव्हा मृत्यू माझ्या चेहऱ्याला स्पर्श करणार होता, तेव्हा माझ्या डोळ्यात वीज चमकली. मला बापूंचे शब्द आठवले. सड्याच्या कडेला गावाच्या दिशेला एक लहान देवळी आहे. धावरकरांच्या रखवालदाराची आहे ती. तो आज बी सड्याची आणि गावाची राखण करतो. मी माझ्या शरीरातली सगळी शक्ती, सगळी इच्छाशक्ती एकवटवली. मी त्या फेऱ्यातून स्वतःला बाहेर ढकललं आणि धावत सुटलो गावाच्या दिशेने. मी कुठे धावत होतो मला माहीत नव्हतं. माझ्या मागे त्यांचा हसण्याचा, किंचाळण्याचा आणि श्वासांचा आवाज येत होता. मी मागे वळून पाहिलं नाही. मला फक्त धावायचं होतं. मी धावत धावत गोंधळून खाली पडलो. माझं डोकं एका दगडावर आपटलं. तो एक चौकोनी शेंदूर फासलेला दगड होता. मी त्या रखवालदाराच्या देवळाजवळ पोहोचलो होतो. मी त्या देवळाच्या पायरीवरच बेशुद्ध झालो. जेव्हा मला जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. सूर्य वर आला होता. माझ्या अवतीभोवती बापू आणि गावचे काही लोक जमा होते. वाचला रे पोरा, बापूंच्या डोळ्यात पाणी होतं. रखवालदारानेच तुला वाचवलं. त्याच्या हद्दीत ती येऊ शकत नाही. त्या दिवसापासून मी तो माणूस राहिलो नव्हतो जो मी होतो. माझ्या डोक्याचे केस एका रात्रीत अर्धे पांढरे झाले होते असं लोक म्हणतात.
मी ते सर्वेक्षण अर्धवट सोडून माझी बदली करून तिथून निघून आलो. आज मी एका मोठ्या शहरात राहतो, उंच इमारतींच्या जंगलात. पण आजही अमावास्येच्या किंवा पौर्णिमेच्या रात्री मला झोप लागत नाही. मला वाऱ्याच्या आवाजात तो धप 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 आवाज ऐकू येतो. मला बंद खोलीतही शिळ्या फुलांचा आणि रक्ताचा वास येतो. मी वाचलो, पण त्या रात्री तो भयाण अनुभव माझ्या आत्म्यावर कायमचा कोरला गेलाय. मला माहीत आहे त्या आजही तिथे आहेत, त्या धावरकर सड्यावर, आपल्या न संपणाऱ्या साड्या धूत, आपल्या न संपणाऱ्या वेदनांना कवटाळून बसले आहेत आणि वाट पाहत आहेत माझ्यासारख्या एखाद्या नवीन अहंकारी आणि अज्ञानी व्यक्तीची. म्हणून जर कधी रस्त्यात तुम्हाला एखादा ओसाड सपाट सडा दिसला तर त्याला दुरूनच नमस्कार करा, कारण सगळ्या जमिनी माणसांच्या नसतात. काही जमिनींवर त्यांचा हक्क असतो जे आपल्या जगात नाहीत, आणि त्यांच्या हद्दीत आपण केलेला प्रवेश ते कधीच माफ करत नाहीत, कधीच नाही.